राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. एकनाथ भाई, काय सांगाल? आप्पांच्या प्रचारात तुम्ही मैदानात उतरलात, भव्य रोड रॅली पार पडते, शेवटचा दिवस आहे आजचा, कशा पद्धतीने रॅली पार पडते?
तुम्ही बघा ना, तुम्ही बघा आणि जनतेला दाखवा. ही जनता रस्त्यावर उतरली आहे. भर उन्हामध्ये हजारो लोक रस्त्यावर काय येतात? महायुतीच्या प्रेमापोटी, श्रीरंग आप्पा बारणेच्या प्रेमापोटी. आणि म्हणून महायुतीने निर्धार केलाय, फिर एक बार, पुन्हा एकदा श्रीरंग आप्पा बारणे यांची हॅट्रिक आणि फिर एक बार मोदी सरकार. गेले 2 वर्ष महायुतीने राज्यात केलेली विकासाची कामं, राज्यात घेतलेले निर्णय आणि 10 वर्षात मोदी सरकारने केलेलं काम, या निवडणुकीमध्ये या कामाची पोचपावती जनता देईल आणि महायुतीला निवडून आणेल.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी टीका केलेली की जय भवानी जय शिवाजी या शब्दावर निवडणूक आयोग आक्षेप घेऊ शकत नाही. त्याचबरोबर ते म्हटलं आम्ही हा शब्द वापरणार, कसं पाहताय एकंदरीत?
खरं म्हणजे जय भवानी जय शिवाजी हिंदुत्व हे अधिकारच नाही त्यांना घेण्याचा. 2019ला बाळासाहेबांचं हिंदुत्व त्यांनी सोडलं. आता गर्व से कहो हम हिंदू म्हणायला देखील त्यांना हिंमत लागते आणि हिंदू हृदय सम्राट बोलायला देखील त्यांची जीभ कचरते. त्यामुळे जय भवानी जय शिवाजी बोलायचा नैतिक अधिकार त्यांना नाही.
शरद पवारांच्या वक्तव्यावर कसं पाहताय, जे त्यांनी अंदाज व्यक्त केलाय की 35 एक जागा येतील, काय वाटतंय?
त्यांनी हाही अंदाज व्यक्त केलाय की प्रादेशिक पक्षांनी काँग्रेसमध्ये विलीन व्हावं. त्यामुळे जेव्हा प्रादेशिक पक्षाची ताकद कमी होते तेव्हा मोठ्या पक्षाचा आधार त्यांना घ्यावा लागतो. त्यामुळे त्यांची ताकद कमी झाली आहे, त्यांची शक्ती कमी झाली आहे, हे त्यांनी मान्य केलंय. त्यामुळे पराभव त्यांनी मान्य केलाय. त्यांच्या सूचक वक्तव्यातून हे पद दिसून आले.